महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
parbhani शहरातील वसमत रोडवरील खानापूर फाटा येथे दारूचं दुकान स्थलांतरित होत असलेल्या दुकानास खानापूर फाटा येथील प्रभाग क्रमांक 15 आणि 4 प्रभागातील नागरिकांनी विरोध केला. ज्या ठिकाणी दारूचं दुकान बसणार आहे त्या परिसरात धार्मिक स्थळे आहेत, याचबरोबर शाळा आणि क्लासेस आहेत. त्यामुळे येथील परिसरात विद्यार्थी मोठ्या संख्येने येतात. जर येथे दारूचं दुकान आलं तर विद्यार्थ्यांना तसेच मंदिरात येणाऱ्या जाणाऱ्यांना याचा मोठा त्रास सहन करावा लागणार आहे. त्यामुळे खानापूर फाटा येथे होत असलेले दारूचं दुकान इथे स्थलांतरित करण्याऐवजी इतरत्र स्थलांतरित करावे अशी मागणी आज जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी प्रभाग क्रमांक 15 आणि 4 मधील महिला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, parbhani.
आलेलं आहे की इथं दारूचे अड्डे हे खुलतात, हा वाईनशॉप खुलायला लागली आता खानापूर फाट्यावर, ती बंद करण्यात येत करावे असं आमचं मन आहे. आणि कारण की इतकुले 10-10 11-11 वर्षाचे लेकरं पण दारू पितात. आणि दुसरं आणा तुम्ही चांगले काम आणा, फॅक्टरी आणा, असे काम आणा. आणि तुम्ही हे दारूचेच का प्रत्येक पावला गणित दुकानं दारूचे झालेली, हे बंद करण्यात आली पाहिजे, बस एवढंच माझी मागणी आहे. राहतं पाठीमागं त्याच्या आणि तिथं दारूची दुकानं व्हायला लागली, बस एवढंच बोलायचं.
parbhani म्हणजे ही आपली एक मागासवर्गीय असलेली, म्हणजे मागं असलेली parbhani आपली, याच्यामध्ये उद्योग नाही, काम तर सोडा, आपण गोरगरीब कसं तरी जगतो, सगळ्यांनाच माहीत आहे, भाकरीला मोहताल आहे. त्याच्यामध्ये आमचं म्हणणं असं आहे की दलित वस्तीमध्येच का कोणचं पण काही गुन्हेगारी असली तर दलित वस्तीमधून सुरू होते, दारू अड्डा असो, पत्त्याचा असो किंवा गांजा विक्री असो. आता पण एक वाईन शॉप जे आमच्या इथं ओपनिंग होती खानापूर फाट्यावर, तर आमचं म्हणणं आहे की ती वाईन शॉप तिथं नसावा, कारण की तिथून जाणारे विद्यार्थी आहेत, पेशंट आहेत, खूप काय बाजूला कुठं पण टाका तुम्ही, पण आमच्या दलित वस्तीमध्ये आणि त्या कॉर्नरला नसावा अशी आमची मागणी होती कलेक्टर साहेबांकडे. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.